छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जागृती गणेश मित्र मंडळ सतराव्या वर्षाच्या गणरायाला निरोप देताना अश्रू आले आणि आम्ही गणरायाला निरोप देत आहोत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या मंडळातर्फे महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात लोकमान्य टिळक यांनी केली. या महान पुरुषांना अभिवादन करून यांचा उद्देश एकच होता, सर्व समाजातील समाज बांधवांनी एकत्र यावे आणि एकता टिकून राहावी. या अनुषंगानं सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्यास सुरुवात झाली. जामठी येथील जागृती गणेश मित्र मंडळातर्फे सतरा वर्ष पूर्ण झाले आणि यापुढे अशाच प्रकारे गणेशोत्सव साजरा करण्यात येईल. जागृती गणेश मित्र मंडळाने दहा दिवस सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये लेझीम, दांडिया, बदलापूरची घटना, स्त्रियांवर होणारा अत्याचार, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, बेटी बचाव बेटी पढाव या विषयांवर सांस्कृतिक कार्यक्रम घेतले होते. या मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमावर बक्षीसही देण्यात आली. गावातील महिला, पुरुष, बालगोपाळ रोज नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ सात वाजता आरती आणि प्रसादही वाटप करण्यात येतो. मंडळाच्या समोर बालगोपाळांचा भ्रूणहत्यावरती मुलींची नाटिका, सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी खूप गर्दी झालेली होती. माँ मुझे ये दुनिया देखनी है, मुझे आने दो, तसेच मंडळांतर्फे बॅनर लावलेले होते. एक रात में सरकार बन जाती है, एक रात में नोट बंद हो जाती है, तो फिर बलात्कार करने वालों को एक रात में फांसी क्यों नहीं हो सकती, अशा विविध प्रकारचे बॅनर लावून जागृती मित्र मंडळातर्फे विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन आज गणरायाला शेवटचा निरोप देण्यात आला. गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या. मंडळातील उपस्थित सदस्य गावकरी मंडळी मोनू पाटील, संदीप तेली, भागवत कोळी, भगवान गोरे, सुनील पाटील, लखन कोळी, ईश्वर तेली, प्रवीण तेली, सागर पाटील, आदित्य पाटील, जीवन कोळी, अमोल गायकवाड, आप्पा गायकवाड, विकी वाणी, दीपक पोलीस वाणी, नाना कोळी, विष्णू पाटील, अक्षय गाजगणे, योगेश गजघाणे, भूषण चौधरी, दीपक शेले पारधी, हर्षल पाटील, सचिन वाणी, विनोद गोसावी, कृष्णा गोसावी, बंटी तेली, भैया मानव, रोशन करण, गजानन पवन, कुणाल मोरे. जागृती गणेश मित्र मंडळातर्फे विविध कार्यक्रम देऊन गणरायाला निरोप देण्यात आला.
सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जग जागृती मित्रमंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज जागृती गणेश मंडळ या मंडळाला जवळपास सतरा वर्ष पूर्ण झालेलं आहे. सतरा म्हणजे सतरा वर्ष फक्त कार्यक्रमासाठी झालेले आहे, पण जवळपास या गणेशाची स्थापना सन दोन हजारपासून सुरुवात केलेली आहे. आणि जागृती मंडळ हे नाव का ठेवण्यात आलं बुवा मंडळाचं, तर गणपती ज्यावेळेस बसले होते त्यावेळेस अक्षरशः समईची इथे आग लागली होती, परंतु मूर्तीला कुठलीही दुखापत न होता गणेश मंडळ स्थावर राहिले होते. आणि आज या लहान मुलांनी त्या लहान मंडळाचा मोठा विस्तार केलेला आहे. ही परंपरा कायम चालूच राहो ही अपेक्षा व्यक्त करतो.
मी सर्वप्रथम ज्या महान पुरुषांनी य गणे गणेशोत्सवास सुरुवात केली आहे, तसेच ते म्हणजे लोकमान्य टिळक यांना प्रथमतः अभिवादन करते आणि धन्यवाद मानते, कारण त्यांच्यामुळे त्यांचा जो गणेशोत्सव सुरू करण्यामागचा एकच हेतू होता की सर्व लोक एकत्र आले पाहिजे, सर्वांमध्ये एकता निर्माण झाली पाहिजे आणि जनजागृती निर्माण करण्याचं काम त्यांनी या गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यामागचा त्यांचा हा हेतू होता. आणि हा हीच परंपरा आपल्या जामठी गावातील जागृती गणेश मित्र मंडळ जामठी यांनी चालू ठेवलेली आहे आणि यापुढेही ते चालू ठेवणार आहेत. जागृती गणेश मित्र मंडळाला आज सतरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या मंडळामध्ये दररोज विविध कार्यक्रम घेतले गेले, सांस्कृतिक कार्यक्रमही घेतले गेले. त्यावर आता नुकतेच आपण पाहिलेलं असेल की बदलापूरची घटना, स्त्रिया स्त्रियांवर होणारे अत्याचार आणि बेटी बचाव बेटी पढाव या विषयांवर इथे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आलेले होते. आणि दररोज काही ना काही कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये दांडियासुद्धा घेण्यात आलेला होता. दांडियामध्ये गावातील महिलांचासुद्धा सहभाग होता आणि मटकी फोड, संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे विविध प्रकारचे कार्यक्रम ह्या मंडळातर्फे घेण्यात आले आणि खूप चांगल्या प्रकारे बक्षीससुद्धा या मंडळाने त्या मुलांना दिलेली आहे आणि गावातील मंडळींनी सुद्धा बक्षिसं या मुलांना दिलेली आहेत. आणि ज खूप चांगली गोष्ट म्हणजे सर्व लोक, पूर्ण गल्लीतले लोक इथं एकत्र आलेले होते सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी. पूर्ण गावातील गर्दी इथं मंडळासमोर जमलेली होती. खरंच खूप आनंद वाटला. आणि आज आणि या गावातील काही मंडळींचे सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलेले होते सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी. आणि आता बाप्पा जात आहे, खरंच खूप दुःख वाटतंय, कारण दहा दिवस या गल्लीमध्ये इतका आनंद होता, इतके इत सर्वांच्या छोट्या छोट्या मुलांपासून तर मोठ्या मोठ्या लोकांपर्यंत इथं सर्व डान्स करत होते, त्यांचा आनंद व्यक्त करत होते. आज बाप्पा जाणार आहे, खरंच खूप दुःख वाटतं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.